नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे आई समीरला सांगत असते की पैसे कुठून आणले, कसे आणले, हे घरच्यांना सांगावंसं वाटलं नाही का तुला समीर असं म्हणून? निदान स्वतःच्या बायकोला तरी सांगायला पाहिजे होतंस. तुझ्या बाबांनी आजवर कुठलाही पैशांचा व्यवहार मला विचारल्याशिवाय, मला सांगितल्याशिवाय केलेला नाहीये असं आई सांगतात समीरला. तर समीर बिचारा तिकडे मान करतो आणि तो म्हणतो, सीमाला तू जितकं चांगलं ओळखते ना ती त्यापेक्षा कितीतरी पटीनं मी चांगलं ओळखतो. जर का ही गोष्ट मी तिला सांगितली असती ना तर तिने ती गोष्ट करायला शंभर व्यवधानं उभी केली असती, त्याच्यावर शंभर प्रॉब्लेम सोडून मला कर्ज काढावं लागलं असतं. तुझं बाबांचं आई नातं कुठे आई आहे, कुठे कंपेअर करतेस आमच्याबरोबर? हे हे जे काही आमचा संसार टिकलाय ना तो एकाच गोष्टीवर टिकलाय. ही गो ही माझ्यापासून गोष्ट लपवत राहते आणि मी मा- त्याच्याकडे फक्त दुर्लक्ष करतो असं समीर सांगतो इकडे. आणि आई त्याच्याकडे कशा बघत राहतात बघा. आणि मग आई म्हणतात, म्हणजे तिने तुझ्यापासून गोष्टी लपवल्या हे तिची चूक, तिने चूक केलं असं तुला वाटतंय की नाही? तर समीर म्हणतो अर्थात. तर आई म्हणतात, ती चूक तू नाही का करत आहेस असं विचारतात त्याला. हे बघ, आपण गोष्टी नाही लपवायच्या समीर असं त्या समजावतात समीरला. तू तिला आता असं म्हणालास की ऑफिसमध्ये तू काय करतेस काय नाही करत, मी तू कुठे तुला जाऊन विचारतो. अरे पण दैनंदिन जीवनात रोज आपण एकमेकांना काय करतो ते नाहीच सांगत, पण जेव्हा पैसे व्याजावर घेतो त्याच्यापास त्याच्या वसुलीसाठी दारात माणसं येण्याची एक टक्का जरी शक्यता असेल तर ही गोष्ट तुला तिला सांगायलाच हवी. बायकोला हे कळायलाच हवं समीर असं आई समजावतात. मगाशी मी तुला जी काही ओरडले ते सीमाच्या बाजूने होते म्हणून ओरडले असं म्हटल्यानंतर समीर बघायला लागतो. आणि मग समीर म्हणतो आईला, ठीक आहे आई, हे बघ काय होतंय ना की मी सगळ्या गोष्टी बरोबर करण्याचा प्रयत्न करतोय, कदाचित त्या म्हणजे बरोबर होतायत सुद्धा, पण माझ्या बरो बाजूने ना कोणीच उभं राहत नाही असं तो म्हणतो. आणि बिचारा झालाय तो आता. आई ठीक म्हणजे असं एकदम आई बघायला लागतात त्याच्या या वा- वाक्याकडे. समीर ठीक आहे ठीक आहे असं म्हणतो आणि लक्षात ठेवीन मी असं तो म्हणतो आणि तिथनं ना निघून जातो. प्रेक्षकांनो, आईंचं म्हणणं सुद्धा बरोबर आहे, पण समीरची जर तुम्ही बघितलीत कंडिशन तर तो सुद्धा त्याच्या जागेवर बरोबर आहे असं म्हणायला हरकत नाही. असो, बघूया पुढे काय होतंय ते ऑर्डरचं. तर प्रेक्षकांनो, इकडे ऑर्डरच्या कामाला स्वयंपाक करायला सुरुवात झालेली आहे. आमटी वगैरे छान उकळते, समीर चव घेऊन बघतोय. तर इकडे बायका पुऱ्या वगैरे तळतायत, बाकीच्या बायका कांदा वगैरे चिरतायत, टोमॅटो वगैरे चिरतायत. तर तिकडे शमिकाना आपली शूट घेते, हळूहळू स्नॅप्स गोळा करते, फोटो घेते त्याचे. आणि समीर दादा इकडे बघ ना जरा, हस हस असं म्हणून ती स्माईल करून दाखवते. तर समीर तिला म्हणतो, तुझं काय झालंय शमिका? आणि मग बघितलं का मावशी, आपली सगळ्यात म- आपल्या सगळ्यांमध्ये ही एकटीच आहे जिला स्वयंपाकाचं काम सोडून ना व्हिडिओ रेकॉर्ड करते असं म्हणून तिची सगळे हसतात, चेष्टा करतात. तर शमिका म्हणते, ए गप रे समीर दादा, आता एडिट करावं लागेल ना. तर समीर म्हणतो, काय एडिट बिडिट काय ते कट कर आणि इकडे ये जरा मदतीला. तर शमिकांना बघते, तोंड वाकडं करते. आणि मग त्याच्यानंतर समीर इकडे छान असा मसाला वगैरे घालतो. तोपर्यंत चहा आणून दिला जातो, चहा वगैरे पितला पितायत.
छान असं म्हणजे प्रत्येकाची प्रत्येकजण आपापली कामं करतायत. आता बघूया एवढी सगळी कोथिंबीर घेऊ का असं विचारताय, तर हा त्या दोन्ही जुडा घ्या असं म्हणून आई सांगतात. असं एकमेकांना विचारून सगळं काम चालू आहे इकडे. प्रेक्षकांना बरं वाटलं ना असं काम करताना बघून सगळ्या बायकांना. पण एक गोष्ट होतीये इकडे, त्या मावशी जेव्हा मिक्सर लावायला जातायत, मिक्सर एकदा फिरतो आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो काय होतंय बघा, तिथले लाईटच जातात पटकिनी. कुणाला काही समजतच नाही का लाईट गेले ते. अरे लाईट गेले, लाईट गेले असं सगळं चाललंय. थांब थांब समीर, काहीतरी होईल बघतोस का जरा, असं आई म्हणतात. तर आता इकडे बघूया आता नेमकं काय घडणार आहे. तर आता बाबा इकडे सानूला घेऊन आले शाळेतून. ते विचारतायत, सानू तुला उत्तर येत होतं तर तू उत्तर का दिलं नाहीस? तर सानू आपली काय म्हणते, आजोबा तो गोलू आहे ना त्यालाच टीचर विचारतात म्हणून मी नाहीच केला हात वरती. तर बाबा हसायला लागतात तिच्या या वाक्यावर आणि म्हणतात, बरं आज काय होमवर्क दिलाय ते तुम्ही नंतर बघा असं सानू म्हणते. तर बाबा म्हणतात, ए ते मी नाही तुला करायचा आहे तो. तर सानू हसते आणि म्हणते हो. मग बाबा म्हणतात, चला आता एक काम कर, आता तू घरात जा, हा, जरा कपडे वगैरे बदल, हातपाय धु, जरा वेळ आराम कर, मग आपण संध्याकाळी गार्डनमध्ये जाऊया, बागेत जायचंय फिरायला असं म्हणून बाबा सांगतात सानूला. सानू चालेल असे म्हणतात आणि तोपर्यंत प्रेक्षकांनो सानू आत जात असताना ना तिला वास येतो आणि ती अशी, आजोबा किती छान वास येतो, मी पंप रूममध्ये जाऊ का असं विचारते. तर बाबा तिला म्हणतात नाही जायचं. तर सानू म्हणते आजोबा प्लीज. तर बाबा म्हणतात नको गं बाई. तर सानू म्हणते आजोबा आजीची आज ऑर्डर आहे ना, मला बघू दे ना प्लीज असं म्हणून सानू खूपच आग्रह करते. प्रेक्षकांनो बाबांचा नकार आहे ती पंप रूममध्ये जायला, पण सानू आहे ती, ती कशाला ऐकतेय. बघूया सानू आत जात्या गेल्यावर काय होतंय ते. तर इकडे ना लाईट दुरुस्त करतोय समीर, तर होत नाहीये. तर आता आई किती वेळ लागेल असं बायका विचारतात. तर आई म्हणतात अहो मलाही काही सांगता येणार नाही, प्रयत्न करतोच आहे ना आपण असं आई म्हणतात. आणि मग समीर विचारतात काय रे समीर काही कळतंय का, इलेक्ट्रिशियनला बोलवायचं का आपण असं विचारतात. तर समीर म्हणतो शमिका जरा काम कर ना, बाहेर जाऊन बघ ना, फक्त आपली लाईट गेली का बाकीची पण गेले ते. आणि मग प्रेक्षकांनो शमिका ते लाईट्स बघायला जाते. अशा वेळी ना जनरेटर ठेवायला हवा होता, म्हणजे खोळंबा होत नाही असं तिथली मावशी सांगते. तर त्याच्यानंतर आई म्हणतात विचार करू आपण. आणि मग समीरला विचारतात काय रे बोलवायचं का आपण. मग शमिका येऊन सांगते दादा आपल्याकडेच लाईट नाहीये, फक्त सगळ्यांकडेच आहे असं म्हणून. आणि मग आईंना आणि बाकीच्यांना टेन्शन येतं, अरे बापरे घरात आहे का बघ जरा असं म्हणून शमिकाला पाठवतात. तर ह्या से तो दिख रहा है हमारे यहाँ हे लाईट असं स्वीटी म्हणते. आणि मग त्याच्यानंतर समीर विचारतो अरे पण असं कसं झालं, आपलेच लाईट का गेलेत असं म्हणून. तर अ, म्हणून म्हणते जरा इलेक्ट्रिशियनला बोलवूया का आपण असं आई म्हणतात. तर समीर म्हणतो नाही कदाचित ना हे वायरिंग जुनं आहे, खूप दिवसांनी आपण वापरतोय ना त्यामुळे झालं असेल तसं, असं समीरचा त्याच्यावर जजमेंट निघतं. तर आई म्हणतात काम करण्यापूर्वी ना वायरिंग चेक चेक करून बघायला हवं होतं का रे, तू फ फोन कर ना इलेक्ट्रिशियनला असं समीर सांगतो. समीरला आई सांगतायत. समीर फोन लावून बघतोय तर फोन तो काही उचलत नाहीये, लागत नाहीये त्याचा फोन.
आणि आई शपथ, तो म्हणतो समीर, दुष्काळात तेरावा महिना, यांचा फोन आउट ऑफ सर्व्हिस आहे आईचं म्हणून. तर आई म्हणतात अरे बापरे, आता कसं करायचं. तोपर्यंत स्वीटी म्हणते आप-, अरे आपल्याकडे सेलबट्टा आहे का? तर आई म्हणतात पाटावर बट्टा आहे ना आपल्याकडे. तर स्वीटी हा म्हणते, पण आई म्हणतात अगं पण स्वीटी आपल्याला चार पाच जणांचं नाही चारशे लोकांचं जेवण करायचंय, एवढ्या सगळ्यांचं वाटण कसं त्या पाटावर वंटावरती करता येईल. तोपर्यंत त्यातली बाई म्हणते वेळेवरती काम न-, लाईट नाही आले तर काम वेळेवर होणार नाही ताई असं म्हणून ती सांगते. पण आई पण म्हणतात हो खरं आहे हो तुमचं, असं सगळं चाललंय तर टेन्शन आलंय प्रत्येकालाच, लाईट कधी येतील काय येतील. तू एक काम कर, तू कोपऱ्यावरचं दुकान आहे ना, तो इलेक्ट्रिशियनच्या वस्तू घेतो, त्याच्याकडे कोणीतरी इलेक्ट्रिशियन असेल, जा जाऊन त्याला बघून ये जा असं म्हणून आई समीरला सांगतात. तर समीर म्हणतो आई आई थांब, मला काहीतरी आठवतंय, मी जरासं हे करून बघतोय, ते जर नाही झालं तर मग मी जातो तिकडे असं म्हणून, अ, समीरला सांगतात. समीर सांगतो आईला. तर समीर इकडे काहीतरी दुरुस्त करतोय. आता बघूया समीरचा हा उपाय म्हणजे त्याला जे काही आठवलंय त्यानं काम होईल का, पण अजून तरी काही काम झालेलं नाहीये. तर बाबा सानूला सांगत असतात तिकडे जाऊ नको, आजी कामात असेल, पण सानू काही ऐकत नाही. ती बाबांचा हात सोडून इकडे पंप हाऊसमध्ये येते आणि आजी असं म्हणून ना इकडे येऊन चिकटते आणि मग सगळे कौतुकाने बघतात इकडे. आजी काय बनवलंयस? तर आजी म्हणते खूप काय काय बनवलंय, पण आता दिवे गेलेत ना त्याच्यामुळे राहील म्हणजे अ, देता येत नाही, दिवे आले की देते तुला. तोपर्यंत बाबा सुद्धा तिच्या पाटणे येतात पंप हाऊसमध्ये आणि बाबांच्या पाय टाकल्यानंतर प्रेक्षकांनो तिकडे लाईट पेटलेले आहेत, म्हणजे लाईट आलेले आहेत, जे काही लाईट गेलेले होते ते. आणि सगळ्या बायका, आई, स्वीटी, समीर सगळे बाबांकडे कौतुकाने बघतायत, जसं काही बाबांच्यामुळे ना इकडे लाईट आले तसं झालंय दोन मिनिटासाठी. तर आता हो चला चला लवकर कामाला लागा असं इकडे ऑलरेडी आपला खूप वेळ गेला असं समीर सांगतो. आणि आई बाबांकडे बघत राहतात. सानू चल असं म्हणून बाबा सानूला बोलवतात. तर सानू म्हणते आजी मी पटकन कपडे बदलून आले आणि बाबा निघत असतात. तोपर्यंत आई बाबांना हाक मारतात, अहो. बाबा आईंकडे बघतात आणि मग थांबतात तिथेच आणि आई बाबांना काय म्हणतात बघा, तुम्ही इथे पाऊल टाकलत आणि इकडे लाईट आले बघा, तुम्ही लकी आहात आमच्यासाठी असं म्हणून सांगतात. तर बाबा हसतात असं वेगळ्या म्हणजे वेगळं तोंड करून का असे ना हसतात. तर स्वीटी म्हणते बाबांना ना आई आपण इथेच थांबून घेऊ असं म्हणते स्वीटी. आणि मग बाबा बघायला लागतात स्वीटीकडे, जरासा राग असतो बाबाच्या चेहऱ्यावर. तर स्वीटी म्हणते नाही म्हणजे लाईट जाणार नाही ना परत असं म्हणून जरा ती बा-, म्हणजे बाजू सावरून घ्यायचा प्रयत्न करते आणि सॉरी असं पण म्हणते. आणि मग बाबा काही रिॲक्ट करत नाही त्याच्यावर, सानूला घेतात आणि तिकडनं बाहेर पडून निघून जातात. प्रेक्षकांनो, कधी कधी मनात जे असतं ना ते खरं खरं म्हणजे सांगून नाही टाकायचं असं स्वीटीला समीर सांगतो. आणि आता बघूया पुढे काय होतंय ते. प्रेक्षकांनो, लाईट तर आलेले आहेत आणि चला नर्मदाताई काम सुरू करा, मिक्सर सुरू करा असं सगळं चाललंय. आणि आता काम तर सुरू झालंय. तर सीमा सुद्धा इकडे बाहेर येते कॉफी घेत. तो कॉल झाला, आता दुसरा कॉल घेईन असं म्हणून. आणि तोपर्यंत सीमाचं लक्ष जातं. तर तिकडे ना नर्मदा मावशी त्या आहेत, त्या इकडे सीमाच्या गाडीजवळ ना बोलत असतात. आता ग-, जेवणाची सुट्टी झाली वगैरे, पण त्यांना कशा हात ठेवून उभ्या आहेत बघा गाडीवर, अगदी टेकून उभ्या आहेत.
तर ठेवते हा फोन बाय असं म्हणून त्या फोनला म्हणजे फोन कट करतात आणि गाडीला टेकून उभ्या राहतात. तर तेवढ्यात सीमाचं लक्ष जातं त्यांच्याकडे आणि मग सीमाचे एक्सप्रेशन बघा कसे झाले ते, या बाईची हिंमत कशी झाली वगैरे असं सीमाचे तोंड मनात विचार येतात आणि ती काय करते बघा प्रेक्षकांनो. ही बाई स्वतःला समजते काय, माझ्या गाडीला टेकून उभी आहे, या या आईंनी कसल्या बायका आणून ठेवल्यात असं म्हणून सीमा म्हणते आणि त्या बायकांकडे बघते, आपल्या हातातली कॉफी ठेवते आणि ताड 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 चालत त्या नर्मदा काकूंजवळ येते. आणि प्रेक्षकांना बघा जरा कमी सीमाचा कसा उद्योग होतोय तो. आणि त्या बायका सगळ्या सीमाकडे बघतात, तर त्या बाईंचं लक्ष नसतं, ए भवाने म्हणूनच बोलते डायरेक्ट सीमा. आणि मग सगळ्या बघायला लागतात, तुझ्या बापाची गाडी आहे का असं विचारते सीमा त्या बाईंना आणि त्याच्या हाताला ढकल असं धरते आणि जरा बाजूला करते तर तो धक्काच लागतो आणि त्या बिचाऱ्यांना त्या पडून जातात तिच्या एका धक्क्यामध्ये. आणि बाकी सगळ्या बायका हा जो काही प्रकार आहे तो बघत असतात. सीमा रागाने धुसफुसते नुसती आणि त्यांच्याकडे बघते, नशीब काही हात बीत मोडला नाही. सगळ्या बायका लगेच त्या बाकीच्या येतात पळून तिथनं उठून आणि ना मावशींना उचलतात आणि सीमाकडे बघायला लागतात रागाने, लागलं तर नाही ना वगैरे विचारतात. तर काय बाई आहे असं म्हणून लगेच सीमाला बोलतात तिथल्या तिथे रागाने. मला पण सीमाचं हे वाक्य बरोबर नाही वाटलं, भवाने काय भवाने, अगं त्या बाईंच्या वयाचा विचार करायचा, तू किती जरी मोठी असलीस, तुझी गाडी किती चांगली असली तरी पण असं का करायचं. आणि मग त्या बायका सगळ्या चिडून सीमाकडे बघतायत. तर इकडे आई येत बाहेर येत असतात तोपर्यंत शमिका येते मावशी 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 करत. तर आई म्हणतात शमिकाला बाहेर जा आणि त्या बायकांना म्हणावं आता पुरे झाला लंच टाइम, आधीच लाईट गेले होते त्याच्यामुळे केवढा वेळ गेला आपला, आता कामाला सुरुवात करूया आपण. तर शमिका म्हणते मावशी तू जरा बाहेर चल ना, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तर आई बाहेरून बघतात आता काय प्रॉब्लेम झालाय, सगळ्या बायका जमलेल्या आहेत आणि आता नेमक्या बायकांचे म्हणणं काय असेल, तुम्हाला काय वाटतं, तर आता बघूया बायकांचं म्हणणं काय येते. तर इकडे समीर त्या बायकांना समजावत असतो की जे काही झालं ते म्हणजे चुकून झालं असेल, मुद्दामून नाही घडलं असेल असं म्हणून. आणि तर त्या बायका म्हणतात नाही नाही चुकून नाही दादा, त्यांनी धक्का दिला मावशीला, आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय सर्वांनी असं त्या म्हणत असतात. आणि अहो गाडीला टेकून उभी राहिली म्हणून काय झालं एवढं रागराग करायला असं म्हणून विचारतायत. तिथली गाडी अपवित्र झाली का असं एकटी बाई विचारते, आमचा हात लागल्यानं. तर समीर म्हणतो नाही ताई काय बोलताय तुम्ही, असं अजिबात काही झालेलं नाही वगैरे, असं का असेल असं. तर समीर काय झालं असं म्हणत आता आई येत आहेत. तर तिथली एकटी बाई म्हणते अहो शुभाताई नर्मदाताई गाडीला खेटून उभ्या होत्या, तुमची सूनबाई आली आणि डायरेक्ट तिनं ढकलूनच दिलं असं म्हणून त्या बायका सांगतायत. तर समीर बघा कसा बघतोय, आता प्रत्येकाच्या चेहऱ्यावर टेन्शन आहे, पडल्या ना त्या असं म्हणून, हात वगैरे मोडला असता तर असं त्यातलीच बाई विचारते त्यांना. आणि आई बघा कशा बघतात. आणि मग त्याच्यानंतर त्यातलीच एक बाई म्हणते हे काय वागणं आहे का, एवढ्या शिकलेल्या त्या, त्यांना कळत नाही का कुणाशी कसं वागायचं ते. तर आता आई म्हणत म्हणजे गप्पच आहेत, असं काही बोलत नाहीत. नर्मदाताई आम्हाला आईसारख्या आहेत, त्यांचा असा अपमान झालेला आम्हाला सहन नाही होणार असं त्यातलीच एकटी बाई म्हणते परत एकदा. तर आई म्हणतात नाही नाही असं नसेल हो, असं नाही करणार ती, काहीतरी गैर गैरसमज झालाय तुमचा, चुकून झालं असेल तिच्याकडून वगैरे असं आई म्हणतात. तर ती बाई म्हणते म्हणजे आम्ही पाहिलं ते खोटं आहे का? तर आई म्हणतात नाही नाही मी म्हणजे असं असं नाही म्हणायचं मला, की पण कुणाचाही अपमान होता कामा नये, मी तुमची माफी मागते असं आई म्हणतात हात जोडून वगैरे. माझ्या सुनेने नर्मदाताईंचा अपमान केला असेल तर मी माफी मागते असं त्या म्हणतात. पण त्या बायका काही ऐकायला तयार नाहीत बरं का प्रेक्षकांनो. त्या म्हणतात तुम्ही माफी मागू नका, तुम्ही काय केलंय, तुम्ही तर आम्हाला चांगलं मानानं वागवता असं म्हणून त्या म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर त्या बायका पण हसतात शुभाताईंसाठी, म्हणजे चेहऱ्यावर हसू येतं, पण तुमची सा-, सुनबाई चांगलं नाही वागवत आम्हाला असं म्हणतात. तुम्ही तुमच्या सुनेला नर्मदाबाईंची माफी मागायलाच सांगा असं त्यातली एकटी बाई म्हणते. आणि प्रेक्षकांनो हा आता खरा मोठा टास्क आहे. तर ते नर्मदाबाई म्हणत असतात नका वाढवू एवढं, तर नाही नाही मावशी तुम्ही जरा गप्प बसा, तुमच्या सुनेला माफी मागायलाच लावा त्यांची असं बाकीच्या बायकांचं म्हणणं पडतंय. बरोबर बोलते ती, काय केलं होतं तिनं, फक्त गाडीला ठेकून तर खेटून तर उभ्या होत्या, त्यात राग करण्यासारखं काय आहे असं त्यातल्याच बाया विचारतायत. नर्मदाई म्हणत असतात कशाला वाढवताय. समीर पण म्हणतो मीही तेच म्हणतोय ताई, कशाला वाढवताय तुम्ही हे सगळं, आपल्याला ऑर्डर कंप्लीट करायची हो, प्लीज हवं तर मी माफी मागतो वगैरे समीर म्हणतो. पण त्यातली ती बाई म्हणते नर्मदा मावशी ही जर आमच्या कुणाशी असं वागली असती तर तुम्ही किती राग केला असतात, तुम्ही आमच्या बाजूने उभ्या राहिला असतात ना, चूक नसताना कशासाठी पण करायचं एवढं. समीर दादा तुम्ही टेन्शन घेऊ नका, ऑर्डर पूर्ण होईल, पण सीमाताईंना नर्मदा मावशींची मा-, पहिले माफी मागावी लागेल असं त्या बायका सांगतायत. आणि आता खरं टेन्शन आता आई, समीर आणि शमिका तिघं जण एकमेकांकडे बघतच राहिलेत. तर आई म्हणतात अहो ऐका ना, ऐका ना माझं, तर तुमचं सगळं ऐकू ताई, पण आधी नर्मदा मावशींची माफी मागितली गेलीच पाहिजे असं त्यातली एकटी बाई म्हणते. आणि आता आई बघा कसं बघतायत, आणि त्यातली बाई म्हणते तुम नर्मदा मावशींची माफी मागितली गेलीच पाहिजे, नाहीतर काम सुरू व्हायचं नाही बघा असं म्हटलं. तर समीर पण आता हतबल होऊन आईकडे बघतोय. शुभाताई तुमच्या सुनेला त्यांची पहिली माफी मागायला सांगा, त्यांनी माफी मागितल्यानंतरच काम सुरू होईल असं म्हणतात, नाहीतर नाही बसा ग असं म्हणून सगळ्या बायका तिथे ठाण मांडून बसलेल्या आहेत. काम सगळं थांबलेलं आहे आणि आता करायचं काय. आई समीरकडे बघतायत, शमिकाकडे बघतायत आणि शेवटी ना इकडे आई काहीतरी विचार करतात आणि आतमध्ये जातात. प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, सीमा माफी मागेल का नवीन काहीतरी डाव असेल सीमाचा या पाठीमागे? बघूया काय घडणार आहे ते. तर इकडे सीमा मितालीला तेच सांगत असते, मस्तपैकी माझ्या गाडीला टेकून उभी होती फोनवर बोलत असं म्हणून. आणि मग मिताली कसले ते घाणेरडे हात, म्हणजे तेलकट हात, अगं त्याच तेलकट हाताने तिने माझ्या गाडीच्या काचेच्या आरशाला हात लावला असं म्हणून ती म्हणते. तर श-, मिताली पण लगेच शी म्हणते. तर सीमा म्हणते तेच ना, पाचशे रुपये देते मी वॉचमनला गाडी धुवायचे, ते काय यांच्यासाठी असं म्हणून सीमा विचारते. तिला काय वाटलं माझी गाडी म्हणजे काहीचा काय टेकू आहे, तर प्लीज गाडीसाठी एक छान कव्हर घ्या असं मिताली सांगते. तर सीमा म्हणते ते तर मी घेणारच आहे. पण सीमा मिताली विचारते काय केलंस तू, साईडला व्हायला सांगितलंस ना त्यांना? तर सीमा हशी त्याच्याकडे बघते बघा मितालीकडे, सांगितलं सांगितलं नाही, डायरेक्ट हाताला धरलं आणि बाजूला केला असं सीमा सांगते. तर मिताली पण म्हणते बरं केलंस. तर सीमा म्हणते नाही तर काय, आज जर त्या बाईला मी बाजूला केलं नसतं ना तर उद्या या सगळ्या बायका माझ्या गाडीवरती येऊन बसल्या असत्या. मिताली पण म्हणते हो करेक्ट आहे तुझं, आईनी पण ना काय गँग गोळा केली आहे बघ ना असं म्हणून तोंड वाकडं करून बोलतेय. तर सीमा सुद्धा तशी तोंड वाकडं करते, नशीब त्या घराबाहेरच काम करतात, त्यांना घरात एंट्री द्यायलाच नको, नाहीतर आपलं घर कधी रिकाम होईल कळणारच नाही असं मिताली म्हणते.
पंप रूममध्ये या, तुमचं काम करा आणि काम झालं की निघून जा असं सीमा म्हणते. तोपर्यंत आईने आता सीमाच्या खोलीत एंट्री घेतलेली आहे. बघूया आता सीमाला आई काय म्हणतात ते आणि नेमकं काय होतं. सीमा सीमा तुझ्यात आणि त्या नर्मदाबाईंमध्ये काय झालं नक्की असं आई विचारतात. तर सीमा बघा कशी बघते त्यांच्याकडे, म्हणते आह लगेच बातमी पोचली वाटतं तुमच्यापर्यंत असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर मिताली पण मान डोलावते. लगेच सीमा म्हणते बघितलंस मी तू किती चुगलखोर बाई आहे ती, स्वतःची चूक सांगितली नसेल आणि आई आल्या मला लगेच जाब विचारायला असं म्हणून सीमा बोलते. तर आई म्हणतात अगं अगं मी जाब विचारायला नाही आले, मी फक्त जाणून घ्यायला आले की नक्की काय झालं तुमच्यामध्ये. तर सीमा बघा आईंकडे कशी बघते ते. आणि मग सीमा म्हणते काही नाही हो, ती बाई ना माझ्या गाडीला टेकून उभी होती आणि कसले ते घाणेरडे कपडे, तेलकट हात, त्याच तेलकट हाताने तिने माझ्या गाडीच्या आरशाला हात लावला असं सीमा सांगते. तर मिताली पण लगेच शी बाबा असं म्हणते. तर समय सीमा म्हणते नाहीतर काय, मला बघूनच किळस आली, मी तिला फक्त सांगितलं की तू बाजूला हो, इतकंच बोलले मी. आणि मग ना आई तिच्याकडे बघत राहतात सीमाकडे आणि म्हणतात म्हणजे तू तिला म्हणजे बाजूला केलंस ना, तिला हात नाही ना लावलास असं विचारतात. आणि मग प्रेक्षकांनो सीमा बघा आईंकडे कशी बघते, मिताली पण बघायला लागते. तर सीमा लगेच नाही म्हणजे हात लावला असेल, म्हणजे काय झालं मी तिला फक्त हाताला धरून बाजूला केला असं म्हणून मिता सीमा सांगते आता फायनली. आणि मग मिताली बघते, तर आई म्हणतात तू जर का तिला हाताला धरून बाजूला केलंस ना, मग त्या असं का म्हणतात की तू तिला ढकललंस म्हणून असं म्हटल्यानंतर सीमा लगेच कशी बघते बघा आणि मिताली पण आ करते. तर सीमा लगेच म्हणते काय सांगताय, म्हणजे ही लिटरली तेच करते, त्याला काय म्हणतात ते ध चा मा काय ध ध चा काय ते. मिताली पण आठवल्यासारखं करते ध चा मा. तर आई म्हणतात ध चा मा करणे. तर सीमा म्हणते करेक्ट, ध चा मा करते ती बाई. आणि त्याच्यानंतर मिताली म्हणते आई तिच्यावरतीच विश्वास ठेवणार, घरातल्यांपेक्षा बाहेरच्यांवरती आईचा खूप विश्वास आहे वगैरे. आणि मग त्याच्यानंतर सीमा आणि मितालीकडे आई बघायला लागतात. तर आई तिला म्हणतात अगं मी काय नक्की घडलं हे जाणून घ्यायचा प्रयत्न करते, याच्यात विश्वासाचा काय प्रश्न आहे मी तू असं आई विचारतात मितालीला. तर सीमा म्हणते आई मी तिला ढकललं नाही, मी तिला फक्त बाजूला केलं. तर आई म्हणतात अगं तुझ्या त्या आईच्या वयाच्या आहेत असं म्हटल्यानंतर सीमा कशी बघायला लागते. आई पुढे म्हणतात बोलताना भान ठेव, त्यांना अगं तुगं काय करतेस तू. तर सीमा म्हणते आई आता तो महत्वाचा मुद्दा आहे काय, ते मूळ मुद्दा राहतो बाजूला आणि तुमचं काय वेगळंच. तर आई म्हणतात म्हणजे तू रागाच्या भरात त्यांना ढकललं नाहीस ना नक्की. तर सीमा म्हणते नाही आई, मी तिला खरंच ढकललं नाही असं म्हणून. तर पण तू जरा परिस्थिती ओळखून घे ना सीमा असं आई सीमाला म्हणतात. एक तर नर्मदाबाई नाही तर सगळ्याच बायका अशा म्हणतात की तू तिला ढकललंस म्हणून असं सांगतात. आणि मग प्रेक्षकांनो त्या सगळ्या बायका खोट्या आणि तू एकटी खरी असं नाही ना होऊ शकत असं विचारतात. तर सीमा लगेच मिताली म्हणते अगं होऊ शकतं की त्या सगळ्या एकत्र झाल्या असतील त्या एका बाईसाठी असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर सीमा पण मान डोलावते. तर आई म्हणतात तसं नाही गं, पण स्वतःच्या डोळ्याने त्यांनी पाहिलं असं म्हणतायत ते असं म्हटल्यानंतर लगेच सीमा म्हणते बरं आता मग काय मला फासावरती लटकवणार आहात का. तर आई म्हणतात काय बोलतेस तू सीमा, मी इथे फक्त ना काय घडलंय ते जाणून घेण्यासाठी आले होते. तर लगेच सीमा विचारते काय झालं, काय कशासाठी आला होता. तर आई म्हणतात आता त्या सगळ्या बायका अडून बसल्या आहेत सीमा, की असं म्हणून मग आई सांगतात त्यांनी काम थांबवलंय. तर लगेच मिताली ओ काय म्हणून रडते. तर आई लगेच सीमा म्हणते हे बरं आहे, म्हणजे त्यांनी चूक करायची आणि त्याच आता रागावून बसणार, हे हा बरा नियम आहे तुमचा असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर त्यांना काम करायचं नसेल ना तर नको करू देत, आपण दुसरी माणसं बघूयात असं सीमा म्हणते. तर आई म्हणतात अगं असं कसं करता येईल, आज ऑर्डर जायची एवढी मोठी असं म्हणून. आणि मग मिताली पण आहा करते. तर लगेच आई म्हणतात त्या काम करायला तयार आहेत पण ना, तर सीमा विचारते पण काय? तर आई पुढे सांगतात सीमा अगं हे बघ, पण तू त्यांची माफी मागावीस अशी त्यांची इच्छा आहे असं सांगितल्यानंतर सीमा मिताली दोघी आ करून बघत असतात. आई म्हणतात हे बघ सीमा, आता खरं खोटं करत बसायची वेळ नाहीये, आपला हात दगडाखाली अडकलेत, त्यांनी काम अडवलंय आणि त्यांनी जर काम सुरू केलं नाही ना तर ऑर्डर पूर्ण होणार नाही सीमा. तर सीमा म्हणते म्हणजे तुमची केटरिंग कंपनी सुरू करण्यासाठी मी सुरू ठेवण्यासाठी मी त्या बाईची माफी मागू, त्या बाईची? तर आई परत म्हणतात की तुझ्यापेक्षा त्या वयाने मोठ्या आहेत, त्या आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असलेल्या माणसांची माफी मागितल्यानं काय कसला कमीपणा असं विचारतात. पण ही ऑर्डर पूर्ण नाही झाली ना तर खूप नुकसान होईल ग सीमा असं आई समजावतात. तर सीमा म्हणते आई मी तुम्हाला आधीही सांगितले, मी फक्त त्या बाईचा हात धरला आणि तिला बाजूला केलं. तर आई म्हणतात मान्य आहे मला, तुझं बरोबर आहे, तू कदाचित त्यांना बाजूला केला असेल, नंतर त्या तोल जाऊन पडल्या असतील किंवा पायात पाय अडकून पडल्या असतील, ते मला माहिती नाही, पण हे बघ तू जर का आता जरा बाहेरून बोलतेस का त्यांच्याशी प्लीज सीमा असं आई म्हणतात, मी हात जोडून तुला विनंती करते, तू प्लीज त्यांची माफी माग. तर सीमा लगेच म्हणते आई, तर अशी आई म्हणतात आज जर का तू माफी नाही माग-, मागितलीस ना त्यांची तर मी तुला तू हवं ते करशील, तू म्हणशील ते हवं ते करीन असं म्हणतात. आणि मग सीमाच्या डोळ्यात चमक येते. प्रेक्षकांनो आई पण भावनेच्या भरात काय बोलून जातात बघा, आणि कुठल्या व्यक्तीकडे तू माफी माग, मी हवं तुला हवं ते करीन असं म्हणतात. तर लगेच सीमा म्हणते आई आहो तुम्ही ना असे माझ्यासमोर हात का जोडताय, मला खरंच पाप लागेल वगैरे बोलते बरं का. तर मिताली सीमाचे बदलते रंग बोलते. तर आई लगेच अ, सीमा म्हणते आईना तुम्ही सांगा काय करायचंय ते मी करते असं म्हणून. तर आईंना पण विश्वास बसत नाही, त्या पण विचारतात खरंच? तर सीमा म्हणते हो आई सांगा काय करू, बाहेर जाऊन त्या बाईची माफी मागू का, तिला सॉरी म्हणू का, चालेल का असं विचारते. आणि प्रेक्षकांनो आई म्हणतात तू खरंच माफी मागशील त्या बाईची? तर सीमा म्हणते हो आई, तुम्ही मला शब्द दिलाय की मला जे हवं ते तुम्ही कराल असं म्हणून, आणि मग मी ते करेन, मी म्हणजे म्हटल्यावर मी तुमच्यासाठी एवढं नाही का करू शकत असं सीमा विचारते. नक्की करेन, नाहीतर तुमचं नुकसान होईल ना असं म्हणते. प्रेक्षकांनो सीमाच्या डोक्यात काय आहे बघूया. सीमा पुढे म्हणते की माझ्यामुळे तुमचं नुकसान झालेलं नाही चालणार मला असं वगैरे. तर लगेच आई म्हणतात खरंच सीमा, thank you सीमा, चल ये असं म्हणून. तर मिताली विचारत असते सीमाला तू खरंच माफी मागणार आहेस का? तर सीमा पण असं म्हणजे जाता जाता तिला लूक देऊन जाते. प्रेक्षकांनो आईने काहीतरी जबरदस्त घोळ घातलेला आहे हा, भावनेच्या भरात बोलून. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फायनली आता सगळ्या म्हणजे त्या तिघी जणी आलेल्या आहेत बाहेर, तर बायका उठून बसल्यात आणि बायका उठल्यानंतर इकडे सीमा त्यांच्याकडे एकदा बघते, आईंकडे बघते. सीमा असं म्हणून आई हाक मारतात सीमाला आणि प्रेक्षकांनो सीमा आईंकडे बघते आणि त्या बायकांकडे बघते. तुम्हाला काय वाटतं, सीमा माफी सरळ मागेल का काहीतरी घोळ घालेल? सगळा सस्पेन्स वाढवून ठेवला यांनी. तेवढ्यात शमिका समीरच्या कानात बोलते, दादा काय बोलणार आहे रे वहिनी? तर समीर म्हणतो तिने आता काही बोलूच नाही, ही माझी अपेक्षा आहे असं. कानातलं दोघं तोंडातल्या तोंडात तिकडे बडबडतायत. त्या बायका सीमाकडे बघतायत, सीमा आईंकडे आणि त्या बायकांकडे बघते. तर देवा वाचव असं आई प्रार्थना करतायत. प्रेक्षकांनो सस्पेन्स आहे, शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी बॉम्ब फुटणार आहे. देवा आता ही काय करणार आहे, आईने हिला का घेतलं यांच्यासमोर, असं समीरच्या मनात विचार चाललाय. पण शेवटी सीमा हात जोडते आणि सॉरी असं म्हणून रिकामी होते, जास्त काही न बोलता. आणि दोघ बाकी सगळे शॉक होतात. बायका आनंदी, म्हणजे जरा बरं वाटतं बायकांना तिनं सॉरी म्हटल्यानंतर. पण मिताली, समीर, शमिका, आई सगळ्या शॉक होऊन बघायला लागतायत. आईंच्या चेहऱ्यावर हास्य आहे. बघूया आता सीमा नवीन डाव काय करणार आहे ते. ऑर्डर तर काम होणार आहे, आता बघू कसं होतंय आणि नेमकं सीमा नेमका काय डाव खेळते ते. आईंच्या आईंच्यासाठी तर सीमा आता काय हरभऱ्याच्या झाडावरच चढलेली आहे. असो, बघू पुढे काय होतंय ते. तर उद्याच्या भागामध्ये इकडे डबे पॅक झालेले आहेत, ऑर्डर पूर्ण झालेत. एकदा टेम्पो आला की हे सगळे डबे डिस्पॅच करूया. तर टेम्पोवाला फोन उचलत नाही असं सांगत स्वीटी येते तिथे. तर भाऊंना फोन लावायचा आहे असं इकडे आई विचारतात समीरला आणि मग त्याच्यानंतर त्यांना आपला प्रॉब्लेम सांगा असं आई सांगतात समीरला. तर भाऊ तिथे आलेले आहेत प्रेक्षकांनो, गाडी घेऊन आलेत आणि भाऊ घरामध्ये पाय टाकणार तोपर्यंत तिकडनं बाबांनी एंट्री घेतलेली आहे. प्रेक्षकांनो उद्या एक नवीनच गोंधळ बघायला मिळणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा आई आणि बाबा रिटायर होत आहेत. आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, छान छान कमेंट येतात त्याच्यासाठी खरंच खूप thank you. बघूया बाबा आणि भाऊंचा धमाका उद्या काय होतोय ते.